गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर सकाळची वेळ आहे आणि मी इथे आमच्या सर्वांसाठी नाश्ता बनवत आहे. काल रात्री मी बनवली होती जे आपले काळे हरभरे असतात ना, तांबडे हरभरे, त्याची छोलेची भाजी बनवली होती. तर ती बऱ्यापैकी शिल्लक राहिलेली होती. तर म्हटलं चला त्याचाच नाश्ता बनवूया. तर रात्री तर आम्ही ती चपातीसोबत खाल्ली होती, पण म्हटलं आता पुन्हा सकाळी चपातीसोबत कुणी खाणार नाही, तर म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी, जसं की चपातीऐवजी मी इथं बनवलेली आहे पुरी. पुरी छोले सर्वांनाच घरामध्ये आवडते, तर म्हटलं सर्वांचा सकाळचा नाश्ता पण होईल, सोबतच आपली जी भाजी शिल्लक राहिलेली आहे रात्रीची ती पण संपून जाईल. त्याचबरोबर दुपारच्या जेवणामध्ये मी इथं बनवलेली होती आज उकडलेल्या बटाट्याची भाजी. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण वगैरे हे सर्व फोडणीमध्ये करून घेतलं होतं, मी फ्राय करून घेतलं आणि उकडलेला बटाटा छोट्या फोडीमध्ये कट करून तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे. सोबतच बनवलेली आहे चपाती. आणि ही जी भाजी आहे ही पुरीसोबतही खायला खूप छान लागते. सकाळी चार पाच पुऱ्या मी थोड्याशा एक्स्ट्रा बनवून ठेवलेल्या होत्या, म्हणजे मुलांना ना फार आवडते अशी येलो कलरची बटाट्याची भाजी. मुलांनाच काय तर लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच ही बटाट्याची भाजी जी आहे ना बऱ्यापैकी आवडते. तर साधा सिंपल आजचा स्वयंपाक मी बनवलेला होता आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो दोन दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर सर सर्व स्वयंपाक वगैरे माझा सकाळचा आवरलेला आहे आणि त्यानंतर घरातलं माझं काय जे डेलीचं काम वगैरे होतं ते पण बऱ्यापैकी मी सर्व आवरून घेतलं. आता दुपारच्या वेळेमध्ये जास्त काही काम नसतं, तर जे एक्स्ट्रा काम असतात ते मी या वेळेतच करते. जसं की मला तूप वगैरे बनवायचं होतं. जवळपास दीड महिन्यांपासून ही जी मलाई आहे ती या पातेल्यामध्ये मी जमा करून ठेवलेली आहे. असं तर मी पंधरा वीस दिवसाची मलाई जमा झाली की लगेच तूप बनवते, पण यावेळेस काय झालं की मिक्सरचं जे भांडं आहे त्याचं पण पातळ तुटलेलं होतं, सोबतच ताक घुसळण्याची जी आपली रवी असते लोणी वगैरे काढण्याची, तर ती पण माझ्याकडे नव्हती. त्यामुळे ना आज रिका आज ते मिक्सरचं भांडं मी रिपेअर करेल, उद्या रिपेअर करेल, असं करून करून ना ते तसंच रिपेअर करायचं राहिलं. शेवटी मी विचार केला की जाऊ दे, चमच्याने वगैरे हलवून हलवून मी मलाई काढते. पण दोन दिवस बरोबर मी पाऊण तास पाऊण तास असं करून ती मलाई खूप वेळा चमच्याने फिरवली, हलवली, पण ती काही वरती यायला तयारच नव्हती. शेवटी दोन दिवसानंतर इथं तुम्ही पाहिलं असेल जसे ते आहे मलाई काही वेगळी झाली नाही. खूप वेळा थंड पाणी टाकलं, सर्व काही केलं, पण चमच्याने खूप वेळा फिरवल्यानंतर पण ना ती मलाई काही सेपरेट नाही झाली. यूट्यूबवरती मी खूप सारे व्हिडिओ पाहिलेले आहेत. बऱ्याच बायका सांगतात की फक्त थंड पाणी टाकायचं आणि चमच्याने हा फि फिरवायचं, मलाई सेपरेट होते, म्हणजे मलाईपासून तूप जे आहे ते निघायला सेपरेट होतं. पण खूप वेळा प्रयत्न करून पण ते काय झालं नाही. आणि याच्या अगोदर पण मी खूप वेळा ट्राय केलेला आहे पाणी टाकून डायरेक्ट चमच्याने फिरवून मलाई सेपरेट करण्याचं, पण कधीही ते माझ्याच्याने काही सक्सेस नाही झालं. काय माहिती काय प्रॉब्लेम येतो. तर त्यानंतर मग मी फायनली मिक्सरचं भांडं जे आहे ते रिपेअर करून घेतलं आणि त्यानंतर मलाई काढायला सुरुवात केली. तर तुम्ही पाहिलं असेल थोडंसं थंड पाणी टाकलं, थोडी मलाई टाकली, मिक्सरला फिरवलं, लगेच मलाई आणि जे पाणी आहे ते सेपरेट झालेलं आहे. खूप कमी वेळात होतं. उलट मी तर म्हणेन की मिक्सरच्या भांड्यामध्ये मलाई टाकून फिरवून ती काढायला फक्त अर्धा तास लागला असेल मला, पण चमच्याने एवढ्या वेळ फिरवलं म्हणजे मी सलग दोन दिवस पाऊण तास पाऊण तास दिलेला आहे. तर दीड तास फिरवल्यानंतर पण ती मलाई काय त्यापासून सेपरेट नव्हती झाली. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल लगेच सेपरेट झालेली आहे. आता ही मलाई दीड महिन्याची साचली होती म्हणून क्वांटिटी जास्त आहे म्हणून इथं दोन पातेल्यामध्ये मी काढली होती. अदरवाईज जास्त भांडी पण काय आपली जास्त इथे ख खराब होत नाहीत. त्यानंतर आता ही जी मलाई निघली होती ती मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून काढली. जोपर्यंत त्यातलं जे सफेद सफेद पाणी वगैरे निघतं ना तोपर्यंत धुवायचं, म्हणजे तूप जेव्हा आपण बनवतो तर त्याचा खराब वास येत नाही. त्यानंतर मी बर्फ पण टाकला होता नंतर त्यामध्ये थोडासा आणि पुन्हा स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आता हे जे सफेद पाणी शिल्लक राहिलेलं असतं आपण सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ना जेव्हा मलाई फिरवतो ना तर तेव्हा ते जे पाणी टाकलेलं असतं ना त्यापासून आपण पनीर तयार करू शकतो. त्यामुळे ते पाणी काय फेकून द्यायचं नाही. बाकीचं तुम्ही जेवढ्या वेळेस मलाई वगैरे धुताल ना तेवढ्या ते वेळेस ते निघालेलं पाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर इथे एका बाजूला ते मलाईचं पाणी आणि दुसऱ्या बाजूला तूप मी बनण्यासाठी ठेवून दिले. आता यापासून पनीर कसं बनवायचं हे मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केले, त्यामुळे मी आज काय शेअर केलं नाही. तर आता ये ज्या पातेल्यामध्ये मी तूप बनवण्यासाठी ठेवलं होतं त्यातून मी दुसऱ्या पातेल्यामध्ये गाळून ट्रान्सफर केलेलं आहे. पाहू शकतात एकदम पिवळं चुटूक आपलं तूप इथे बनवून तयार झालेलं आहे. थोडा वेळ मी उकळू देणार आहे आणि त्यानंतर थंड करून बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. मी स्टीलच्या बरणीमध्ये भरले, तुम्ही काचेच्या बरणीमध्ये पण भरून ठेवलं तरीही चालतं. आणि आता हे पातेल्याच्या खाली जे शिल्लक राहिलेलं असतं तो असतो आपला मावा. तर हा तुम्ही चपातीचं पीठ मळताना ना त्यामध्ये वापरू शकतात, त्यामुळे तो वाया पण जाणार नाही. बरेच लोक यामध्ये साखर वगैरे टाकून खाऊन पण घेतात, तर तसंही चालेल. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या गोष्टींचा ना इथे वापर पण करून घेऊ शकतो. तर चला आता त्यानंतर इथून पुढची जी क्लिप आहे ती आहे गुरुवारी सकाळची. तर सकाळी सकाळी मी छान आपलं घरातलं सर्व काम आवरून घेतलं, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन केलं, तुळशीची पूजा करून घेतली. आज काय रांगोळी वगैरे नव्हती काढली, फुलं वगैरे टाकून सजावट केली होती. सोबतच तिथं दिवा पण छान असा लावून घेतला आणि त्यानंतर देवपूजा वगैरे माझी इथे पाहू शकतात. आजची ही गुरुवारची देवपूजा वगैरे आहे.
सकाळचं घरातलं सर्व काम आवरलं आणि त्यानंतर मग आम्ही निघालेलो आहोत इथे मठामध्ये जाण्यासाठी. तर मध्येच आम्हाला पाऊस पण लागला, तर त्यामुळे एका ठिकाणी थांबावं लागलं आणि पाऊस बंद झाल्यानंतर पुन्हा आम्ही निघालेलो आहोत. तर माझ्याबरोबर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन नक्की करा. शक्यतो मी संध्याकाळीच येते, कारण सकाळी एवढा वेळ नाही भेटत, पण आज होता वेळ, तर हे म्हटले चल मग, तर मग मी आलेले आहे दर्शन करण्यासाठी.
हा तू दिला का पण मला आता पिशवी नाही आणली. साबण घेऊन जायचं होता का नाही?
तर मठामध्ये जाऊन मी दर्शन करून आलेले आहे घरी आणि दुपारच्या वेळात बऱ्यापैकी वेळ असतो, रिकामी असते मी. तर म्हटलं चला आपण आज गुलगुले बनवूया. खरं तर मला कापण्या बनवायच्या होत्या, पण त्याच्यासाठी खसखस लागते, तर ती काय माझ्याकडे शिल्लक नव्हती. तर म्हटलं जाऊ द्या, कापण्या नाही तर गुलगुले बनवूया. असं पण दोन्ही पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला सेमच पदार्थ लागतात. तर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ टाकला आहे आणि हे मिक्स करून घेत आहे. हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे, जास्त काही उकळायची गरज नाही. अदरवाईज नाही गरम केलं, थंड पाण्यामध्ये गूळ फक्त विरघळून घेतला चमच्याने हलवून तरी पण चालतं, पण मी अगदी हलकंसं कोमट केलं आहे आणि गॅस बंद करून झाकून ठेवलेला आहे. आता तो गूळ आपोआप विरघळला जाईल, तोपर्यंत इथे मी एका छोट्याशा भांड्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. सोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचाभर बडीशेप आणि वेलची घेतलेली आहे. तुमच्याकडे बडीशेप पावडर, वेलची पावडर असेल तर ते तुम्ही डायरेक्ट ॲड करू शकतात. माझ्याकडे नव्हती म्हणून मग मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक केली होती, पण ते काही क्वांटिटी खूप कमी असल्यामुळे ती काही बारीक झाली नाही. त्यानंतर मग मी खलबत्त्यामध्ये टाकूनच त्याला कुटून घेतलं. सोबतच चिमूटभर मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि हे छान असं मिक्स करून घेतलं. तोपर्यंत आपलं गुळाचं पाणी पण इथे तयार झालेलं आहे. गूळ बऱ्यापैकी विरघळलेला आहे. तर ते सर्व पाणी आता आपल्याला थोडं थोडंसं करून या पिठामध्ये मिक्स करायचं आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच एकदम पाणी घालू नका, नाही तर खूप पातळसर होतं. थोडं थोडं करून पाणी घालायचं. तर एक वाटी गुळासाठी एक वाटी पाणी घेतलं होतं, पण थोडंसं मला ते कमी पडलं, तर अजून थोडंसं ना पाणी मी ॲड केलं आहे. म्हणजे इथे दोन वाटी गव्हाचं पीठ असेल तर आपल्याला बरोबर सव्वा वाटी जे पाणी आहे ना ते लागतं. तर मग मी हे पीठ मिक्स करून घेतलं. सेम त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून इथे मी ॲड केलेलं आहे. तर एकदमच घट्ट बनवायचं नाही किंवा एकदमच खूपच सैल ठेवायचं नाही.
थोडंसं दाटसर पण थोडंसं सैल असं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्याला हातानेच फेटून घ्यायचं आहे, नाहीतर ना पिठाच्या गुठळ्या होतात. चमच्याने एवढं व्यवस्थित नाही मिक्स करता येत. तर थोडं थोडंसं पाणी टाकून मी जवळपास सव्वा वाटी पाणी यामध्ये ॲड केले आणि पिठाचे जे हे जे बॅटर बनवलेलं आहे ते तुम्ही पाहू शकतात किती पद्ध कशा पद्धतीने मी याची जी थिकनेस आहे ना ती ठेवलेली आहे. त्यानंतर इथे साईडलाच मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतलं होतं. त्यामध्ये आता मी थोडंसं पीठ टाकून बघत आहे की आपलं तेल कसं गरम झालं आहे. तर पिठाचा छोटासा गोळा टाकल्यानंतर तो लगेच वरती आलेला आहे. तर त्यानंतर आता थोडं थोडंसं पीठ आपल्याला भज्याप्रमाणे हातामध्ये घ्यायचं आणि अशा पद्धतीने छोटे छोटे जे गुलगुले आहे ना तेलामध्ये सोडून घ्यायचे. जसे आपण भजे बनवतो सेम तसंच बनवून घ्यायचं आहे. आता हे बॅटर तेलामध्ये टाकताना जरी कसं पण पडत असलं तरी पण त्यानंतर त्याचे जे गुलगुले तयार होतात ते खूप छान होतात फुगल्यानंतर. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप सोप्या पद्धतीने कमी वेळेत आपले गुलगुले बनवून तयार झालेले आहेत. सुरुवातीला जे मी तळले होते त्यातले ठेवलेले आहेत काही मंदिरामध्ये प्रसादाकरिता आणि बाकीचे मी देणार आहे आमच्या माऊला खाण्यासाठी. तिला खाऊ. झोप झाली माऊची? गुलगुले तू खाऊन बघ, तुला कसे वाटते सांगा मला. गरम. तर बाकीचे राहिलेले पण सर्व बॅटरचे गुलगुले मी अशाच पद्धतीने आता बनवून घेणार आहे. सुरुवातीला जेव्हा आपण हे तळा तेलामध्ये टाकतो ना तेव्हा गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची आणि टाकल्यानंतर कमी करायची, नाहीतर काय होतं की ते बाहेरूनच व्यवस्थित तळले जातात, आतमधून थोडेसे कच्चे राहू शकतात. असं पण आपण यामध्ये सोडा वगैरे टाकलेला असतो ना त्यामुळे ते खूप छान फुगतात, आतमध्ये त्याला जाळीही खूप छान पडते. तर दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये आपले बऱ्यापैकी खूप जास्त क्वांटिटीमध्ये ना गुलगुले बनवून तयार होतात. तुम्ही ते पाहू शकतात खूप सारे बनलेले आहेत. तर तुम्हाला आजची गुलगुल्याची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.